मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावर मनसेनं सातत्यानं आंदोलनात्मक भूमिका घेतली आहे. महामार्ग दुरावस्थेबाबत मनसेच्या संतप्त पदाधिकारी कार्यकर्त्यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या महामार्ग पाहणी दौऱ्यावेळी भेट घेऊन निवेदन दिलंय. तसंच महामार्गांसंबंधित अधिकारी आपल्या तक्रारींकडे दुर्लक्ष करतात, जनतेचे अतोनात हाल होत आहेत अशी तक्रार देखील खासदार सुनील तटकरे यांच्याकडे केली आहे. यावेळी तटकरे यांनी अधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत.
या ठिकाणी अ, मला या अ, खासदारांना निदर्शन आणून द्यायचं होतं की ह्या रस्त्याचं काम खूप घाणेरड्या पद्धतीने चालू आहे. आज त्यांनी सुद्धा दौरा केला, त्यांना सुद्धा लक्षात आलं असेल की या रस्त्याचं काय दर्जा आणि काय काम चालू आहे. ह्या ठिकाणी आम्ही अशी मागणी केली आहे की अ, जे ह्या रस्त्याचे निगडीत जे अधिकारी आहेत, जसे पी डी झाले, एन एच आयचे जे अधिकारी आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर वगैरे, ह्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ह्याचं कारण असं की गेल्या वर्षभरापासून ह्या अ, हा महामार्गावर जेवढे अपघात झालेत ह्याला कारणीभूत फक्त एन एच I आहे. कारण का कुठेही क्वालिटी सेफ्टी हे न चेक करता ह्यांच्याकडे काही गोष्टी अप्रूव्हल केल्या, त्यानंतर हे रस्ते असे खराब रस्ते बनवत आले, ह्याचा आम्ही निषेध करतो आणि खासदारांकडे आम्ही मागणी केली की ह्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.